तुम्हा आम्हाला गुलामीच्या जोखंडातून मुक्त करून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेल्या सर्व महापुरुषांना नतमस्तक होतो. आज या विचारपीठावर सन्माननीय सर्व मान्यवर, तमाम बहुजन बांधवांचे नेते माननीय भुजबळ साहेब, माननीय पडळकर साहेब आणि सर्वच संबंधित मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि समाज बांधव, वेळेचं भान ठेवून मी अत्यंत मला भीमराव जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत, अंग झाडून निघ बाहेरी घे बिनेवरती घाव, जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. म्हणजे अण्णाभाऊंना असं म्हणायचं की या गुलामगिरीच्या चिखलातून तुम्हा आम्हाला सगळ्यांना बाहेर पडायचंय. ज्या मराठा समाजामध्ये छत्रपती शाहू महाराज, क्रांतिसिंह नाना पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील अशा असंख्य मराठा समाजाचा जन्म झाला आणि या सर्व महापुरुषांनी आमची तुमची आमची सगळ्यांची काळजी घेतली, पण आताचा मराठा समाज वेगळ्या दिशेनं चाललाय आणि आरक्षण नसलेल्यांचा आरक्षण असलेल्यांच्या विरोधामध्ये एक मोठी व्यापक विकृत एक योजना आखली जाते आणि आरक्षण लोक आरक्षण घेणाऱ्या लोकांच्या मुंडक्यावर पाय देण्यासाठी एक मोठी महाशक्ती निर्माण होत आहे आणि या शक्तीला रोखण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकदा एकत्र येणं फार गरजेचं आहे. मी बघितलं की भुजबळ साहेबांच्या बद्दल गावागावामध्ये, गावकुसामध्ये, खेड्यामध्ये, अगदी वनावनामध्ये भुजबळ साहेबांची प्रचंड मोठी बदनामी सुरू आहे आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीरपणे मी पण या उपेक्षित चळवळीतला गावकुसाबाहेर राहणाऱ्या आणि या जातीवादापासून कंटाळलेला माणूस आहे. आमच्या सुद्धा हृदयामध्ये त्या भावना आहेत आणि या भावना घेऊन मी या लढाईमध्ये सहभागी झालोय, कारण ओबीसी, एस सी आणि एस टी हे काही वेगळे नाहीत, आपण सगळे एक आहोत. फक्त झालंय असं की माझा मराठा समाजाच्या आरक्षणाला अजिबातच विरोध नाही, त्यांच्यातल्या गरिबांना न्याय मिळाला पाहिजे. गरिबाला कुठलीही बांधवानो जात नसते, गरिबाच्या गरिबीला जात नसते, पण गरिबाची गरिबाची जी लढाई आहे ती जातीच्या चौकटीमध्ये बंदिस्त झाल्यामुळं गरिबांच्या गरिबीला न्याय मिळत नाही आणि म्हणून आम्ही सगळे या देशात गरीब आहेत. आणि अजूनही ओबीसीच्या, एस सीच्या, एस टीच्या कधी गावागावामध्ये, खेड्याखेड्यामध्ये, रानावनात राहणाऱ्या माणसांना बघितलं तर लक्षात येतं की आम्हाला अजूनही आरक्षण असून कसलाही फायदा झालेला नाही. मेलेल्या जनावरांची हाडं विकून खाणारा आम्ही समाज आहे.
मिळेल ते काबड कष्ट खाऊन करून आम्ही जगणारी माणसं आहेत. आणि अजूनही आमच्या मुनगुट्यावर जर अशा पद्धतीचे एक झुंड जर पाय देत असेल तर आम्हाला वाईट वाटतं. शाहू महाराजांना काय वाटलं असेल या गोष्टी आमच्या मनामध्ये येतात. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता शेवटचंच सांगतो की अण्णाभाऊ साठे असं म्हणतात की दगडाजवळ दगड आल्याने एक भिंत तयार होते, जी भिंत मजबूत भिंत तुम्ही आम्ही तोडू शकत नाही. दगडाजवळ दगड आल्याने एक भिंत तयार होते, तसं माणसाजवळ माणूस आल्याने एक समाजशक्ती तयार होते आणि ती समाजशक्ती माननीय भुजबळ साहेबांनी उभी केलेली आहे आणि ही बहुजनांसाठी पडळकर साहेबांनी उभी केलेली आहे. आणि म्हणून मला याचा अभिमान वाटतो आणि म्हणून मी या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलोय. लक्षात घ्या की आपण सगळ्यांनी श्रीमंताच्या बंगल्यामध्ये जाऊन आपल्या मुक्तीचा मार्ग शोधण्यापेक्षा आजपर्यंत आपण गावागावामध्ये या सगळ्या लोकांना पाठिंबा देत होतो. आपण श्रीमंताच्या महालामध्ये जाऊन आपल्या गरिबाच्या मुक्तीचा मार्ग शोधत होतो, पण श्रीमंताच्या बंगल्यात जाऊन त्या महालात जाऊन आपल्या मुक्तीचा मार्ग आपल्याला मिळणार नाही, तर गरिबाच्या झोपडीमध्येच गरिबांना आपल्या मुक्तीचा मार्ग शोधला पाहिजे. ही भावना आपण सगळ्यांनी लक्षात घेऊन श्रीमंताच्या नादी लागण्यापेक्षा श्रीमंत आम्हाला मुक्त करेल या मानसिकतेतून बाहेर पडून आपण गरिबानं गरिबाचा हात धरला पाहिजे आणि गरीबच या देशातून या गरिबीला हटवू शकतो हा विश्वास मला या निमित्तानं वाटतो. आणि म्हणून मी जास्त काही न बोलता मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा माननीय भुजबळ साहेबांच्या आणि ओबीसी बांधवांच्या या लढ्याला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शाहू, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय अण्णाभाऊ.